राधानगरी तालुक्यातील ओलवन इथं अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या अत्याचारामुळे पीडिता चार महिन्यांची गर्भवती आहे. याबाबत संबंधित मुलीने स्वतः फिर्याद दिल्यानंतर ओलवनच्या तीस वर्षीय संतोष शांताराम पाटील याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राधानगरी तालुक्यातील ओलवन इथं संशयित संतोष शांताराम पाटील आणि पीडित अल्पवयीन मुलगी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. दरम्यान मार्च दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत पीडित युवतीवर आरोपीनं तिची संमती नसताना वारंवार अत्याचार केले. त्यानं ग्रामपंचायत ओलवन तसंच दाजीपूरमध्ये बोलावून पीडितेशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. पीडितेच्या पोटात दुखू लागल्यानं तिच्या कुटुंबियांनी कणकवली इथल्या सोनोग्राफी सेंटरमध्ये तपासणी केली असता डॉक्टरांनी ती मुलगी चार महिन्यांची गरोदर असल्याचं सांगितलं. त्यानंतर मुलीनं संतोष पाटील याच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. संबंधित घटना राधानगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यानं कणकवली पोलिसांनी ती राधानगरी पोलिसांकडे वर्ग केली. त्यानुसार संतोष पाटीलवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथली अत्याचाराची घटना ताजी असतानाच पुन्हा असा प्रकार उघडकीला आल्यानं महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.